बीडमध्ये उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसन्मान यात्रा. बीड आणि आष्टीमध्ये मेळाव्याचे आयोजन. अजित पवार साधणार युवक महिलांशी संवाद. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनसन्मान यात्रा उद्या बीड जिल्ह्यात दाखल होत आहे. सकाळी 11 वाजता बीडमध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे युवक व महिलांशी संवाद देखील साधणार आहेत. या मेळाव्यास राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार असून या मेळाव्याचे जय्यत तयारी चालू असल्याचे यावेळी मेळाव्याचे आयोजक डॉक्टर योगेश क्षीरसागर, राजेश्वर चव्हाण यांनी सांगितले. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
प्रोग्राम कसा जाऊ सांगा.
उद्या 29 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लजी पटेल साहेब आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेजी या ठिकाणी बीडला जनसन्मान यात्रेनिमित्त येणार आहे. त्यांच्या समवेत पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब आणि पक्षाचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम हा बीड विधानसभा क्षेत्रातील महिला, युवक आणि शेतकऱ्यांसाठी आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती त्यांची राहणार आहे. जे काही कामं या सरकारच्या माध्यमातून लोकांची झालेली आहेत त्याचा आढावा आणि त्यासोबतच इतर ज्या मागण्या आपल्या मतदारसंघातल्या, शहरातल्या, ग्रामीणच्या आहेत त्या लोकांच्या व्यथा आणि अडचणी आम्ही सुद्धा पक्षप्रमुखांसमोर मांडणार आहोत आणि त्यातून नक्कीच चांगलं काही ना काही आपल्या या मतदारसंघाला, शहराला दादांच्या माध्यमातून भेटेल.
भावमेळा ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच यात्रा आहे. याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल की एकनाथराव शिंदे साहेबांची शिवसेना असेल, त्यांचे प्रमुख पदाधिकारी स्वागताला येत आहेत. त्यांच्या पक्षाचा असल्यावर आम्हीच त्यांना सन्मानानं त्यांचं स्वागत करण्यासाठी जात आहोत. कुठलीही गटबाजी नाही, कारण तीन पक्षाचा आल्याच्या नंतर काहीतरी भांड्याला भांडं लागून चर्चा होणारच, पण असं काही स्फोट व्हावा असं काहीही नाही. जे कुणी आमच्या तिन्ही पक्षाचे मिळून जे उमेदवार ठरवतील त्याचा आनंदाने सगळेच प्रचार करणार आहेत.
ओके. राज्य सरकारने जी लाडली बहीण योजना दिली, त्यानंतर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री इथं बीडमध्ये येतात, कसं स्वागत करणार आहेत, किती महिला उपस्थित राहतील, काय सांगाल?
जेवढे पुरुषांची उपस्थिती असेल, 50% पेक्षा जास्त ही महिलांची उपस्थिती असेल असं मला माझा अंदाज आहे.
याचं कारण असं की मागच्या जे 2 महिन्यापासून लाडकी बहीण योजना आपल्याकडे राबवली गेली आणि त्याचा उपयोग हा जवळपास 90% पेक्षा जास्त ग्रामीण भागातील महिलांनी आणि 80-85% पेक्षा जास्त शहरी भागातील महिलांनी घेतलेला आहे. आणि हे तर फायदा आपल्या सरकारकडून महिलांसाठी झालाय, त्यामुळे त्याच्यासाठी दादांचं धन्यवाद म्हणण्यासाठी महिला इथे येतीलच. पण त्यासोबतही अजून काही प्रश्न महिलांचे आहेत, जसं आशा वर्करचं पगारवाढ झाली, वेतनवाढ झाली, जशी अंगणवाडी सेविकांचा आणि मदतनीसांचा पण वेतनवाढीचा मोठा प्रश्न आहे, ज्याच्यासाठी आपल्याला सरकारने 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. तर ती दादांची आम्ही कानावर घालून रिमाइंडर त्यांना देऊ की तुम्ही या गोष्टीकडे तुम्ही थोडंसं प्राकर्षाने लक्ष द्या आणि त्यांच्या मानधनवाढीसाठी आणि त्यांचे जे अजूनही काही प्रश्न आहेत त्याच्याकडे तुम्ही खास लक्ष द्यावा असं आमची त्यांना विनंती असेल.